पावले आली पंढरीची ओढ तुमच्या गहिनाथ कोठी पावले आली.
आमच्या गावात गहिनीनाथ महाराजाची दिंडी आलेली आहे आणि एकदम सगळी. नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. आणि सकाळचा लवकरचा दि उठलोय, आंघोळ आष्टन झाली, चपात्या केलेल्या घेऊन चाललोय तिकडं दिंडीला. आमच्या गावात दिंडी ती जेवायची, घरोघर चपात्या करायला देते ती. तर तिकडं माणसं जेवाय बसले ती या. तर सकाळच्या साडेसात सात वाजायच्यात अजून, तेव्हापासून माणसं जेवते ती. तर आपण बघूया कुठली दिंडी आली कुठली नाही, तिथल्या गाठी बिठी घेऊ. आमच्या गावात दिंडी गहिनीनाथ महाराजाची दिंडी का नाही, गहिनीनाथ महाराजाची दिंडी येते. तर माणसं जेवायला बसलेत तिकडं. तर मी चाललो जेवाय वाढायला.
वारकऱ्यांनी जेवल्यानंतर
हे बघा इकडे जेवाय लोक बसले ते सगळी,
वारकऱ्यांनी घटणी बसावं लागेल तिथं, त्यामुळे साईडला जाऊन टाका. चला गावातील सगळ्यांनी जेवण वाढायच्या ठिकाणी यायचंय.
इकडे सगळे पंगत जेवाय बसले.
चला शाळेच्या विद्यार्थ्यांनी ताबडतोब जेवण वाढण्यासाठी या ठिकाणी.
बघा मित्रांनो, जेवायची सगळा सकाळ तयारी सगळी चालू आहे दिंडीची. चपात्या वाढते, कोण भात वाढते, कोण शिरा वाढते, कोण भाजी वाढते. बघा इकडे भात चपाती सगळे जण वाढते. बघा आनंद भाऊ पण आमचा काय वाढतोय, आनंद भात वाढतोय. दादा इकडे दादा पण भात वाढतोय. सगळ्याची धावपळ उठली या. मलारी तिकडे चपात्या वाढतोय, दोघा मलारी चपात्या घेऊन आलाय. हो का इकडे माऊली बसल्यात चपाती वाढायला. सगळे पंगत बसलेले. हे अजून मोठी दिंडी आली नाही, तर दोन तीन पंक्ती झाल्या,
आज आपल्या या पिंपळखुटे गावामध्ये गहिनीनाथ गडावरची विठ्ठल महाराजांची दिंडी सोहळा या ठिकाणी अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी आलेला आहे. या आलेल्या वारकऱ्यांना जेवणाचा आस्वाद देण्यासाठी आमचे पिंपळखुटे ग्रामस्थ या ठिकाणी सज्ज झालेले आहेत.
अजून मेन दिंडी आलेली नाही. ही दुसरीच पुढे आली नाही माणसाचं. मेन दिंडी अजून पाठीमागच आहे.
आलेल्या सर्व भाविक भक्तांच्या पिंपळखुटे ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत. जे खंडोबाकडे बसलेले वारकरी आहेत त्यांनी कृपया समोरच्या मैदानामध्ये जेवायला बसा. कृपया पुढे जागा भरपूर शिल्लक आहे.
लहान पोरांसहित सगळे वाढत येते या.
हे पहा प्रत्येकाने.
माझ्याकडे
ठेवून गेला, आज देवाचं पाऊल ठेवून गेला.
वाढ पाय का सगळे, कोणी भात वाढतंय, कोणी लापशी वाढतंय, कोणी चपाती वाढतंय.
खरोखरच आलेल्या सर्व भाविक भक्तांचं या ठिकाणी आम्ही सहर्ष स्वागत करत आहे.
आमच्या गावात दिंडी आली म्हणजे दाखवा सगळ्याला
आलेल्या सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, कृपया जेवण्यासाठी आपण बसून घ्यावं. आमचे वाडक वाढते
सचिन ड्रायव्हर पण चपात्या वाढायला लागलाय, चपात्या घेतल्यात त्यांनी. राजा भाऊन लापशी घेतली या. हा, तर कोण दिंडीत राहिला असेल जेवायचं तर सगळ्यांनी जेवण करून जेवायला बसून घ्या. सकाळी सहा वाजल्यापासून जेवण चालू आहे.
हे पहा, भजनी मंडळाने ताबडतोब येणाऱ्या दिंडीचं स्वागत करण्यासाठी देवाची कृती सेवेतून दिसते, देवाची प्रीती. खरोखरच आज या पिंपळखुटे गावामध्ये सेवेचा एक आनंद, असंत असा प्रकारचा आनंदाचा पूर ओसंडून वाहत आहे.
शूटिंग चालू आहे काय? शूटिंग चालली बरी. गहिनीनाथ गडावरून आले ते वामन भाऊ महाराजाची दिंडी आहे.
हा
आणि आता एक मुक्काम राहिले, आरणमध्ये मुक्काम असेल आपला.
हा एक मुक्काम आहे.
आणि लांबून आले, दरवर्षी येते, दरवर्षी गाठभेट घेतात आणि आपलं ब्लॉगचं चॅनल नेहमी बघतात. ते कसं वाटतं तुम्हाला?
एकदम मस्त
एकदम मस्त,
आमच्या गावातली पद्धत कशी वाटते तुम्हाला?
चॅनल भारी, एकदम नियोजन मस्त भारी, जेवण वगैरे
एकदम छान आहे आणि मॅनेजमेंट
सगळे हा
सगळं.
पण व्यवस्थित,
सकाळी सगळे उठून सगळे झटते ते, सगळ्या बायका चपात्या रात्री कालपासूनच रात्रीपासूनच करते त्या.
हा भारी सोय, नियोजन एकदम भारी मस्त.
नियोजन पण मॅनेजमेंट भारी आहे.
आणि विशेष म्हणजे तुमची सेवा, आई वडिलांची सेवा खूप आवडते आम्हाला, चांगली एकदम.
Thank you thank you.
जेवणाचं एकदम व्यवस्थित असतं मॅनेजमेंट, लहान मुलं मुलं वगैरे
भारी आहे, एकदम भारी जेवण.
हो का, आमच्या गावाचा नेते आहे ती.
थोडी मदत,
हा नाही एकदम नियोजन भारी आहे.
आणि सगळं नियोजनबद्ध सगळं असतात, सगळ्या सगळे माणसं सगळे जटून तटून करते ती.
लहान मुलं वगैरे बरीचशी मदत हेल्प करतात.
हा सगळी शाळा सकाळी बोलून घेतात ना सकाळी शिक्षक लोक, सगळे वाढू लागायला चालू असते. आणि चॅनल नेहमी बघतात, त्यांचा नेहमी प्रतिसाद आपल्याला असतोय. आता आय भाऊच ते सगळं आठवायचं, पण आता भाऊला आता सात सात महिना आले भाऊचा, कारण बरेच जण अं, सकाळी सकाळी सगळे उठून शाळेत पोरं सकाळीच बोलवत होते, कारण वाढायला सगळ्यात ना नियोजन.
हा, वाढायला नियोजन नियोजन भारी आहे, भारी आहे.
म्हणजे ह्या पालखीच्या दिवशी आज सकाळी नियोजन केलं जातं सगळं.
हा, आणि चपात्या अशा घरोघर करायला देतात सगळ्या, तेलाच्या पिशव्या, आट्याच्या पिशव्या, आणि सगळे बायका काल रात्रभर जागून सगळ्या चपात्या.
चांगलं आहे. चपात्या कर.
चालतंय मग, अजून काय?
काय नाही बाकी.
आमचा बी आशीर्वाद, आम्हाला नमस्कार सांगा पांडु पांडुरंगाला.
तुमचा आशीर्वाद ठेवा आम्हाला.
आम्ही एकादशी दिवशी येतो आम्ही, पण लगेच माघारी येतो. आम्हाला आम्ही म्हणजे काय महिन्याचीच वारी असते माझी.
हा, बर.
गहिनीनाथ गडावर.
नाही, इथं पंढरपूर.
नाही, पंढरपूरला महिन्याला जातो आम्ही, महिन्याच्या एकादशीला, पण सकाळी जाऊन संध्याकाळी लगेच येतो.
पंढरपूरला
येत जवळ आहे.
आता तुमचा मुक्काम पंढरपूरमध्ये कुठं असतो काय
आमच्या तिथं म- मठ आहे महाराजांचा मठ, अं, वामनभाऊ महाराजांचा मठ आहे.
कुठला गावातच असेल, कारण तिथं काय भेट होणार नाही, फोन पण नाही लागणार.
हा, आतमध्ये आहे. नाही, तिथं लय करता.
नाही, ते नेटवर्कचा पण प्रॉब्लेम असतो.
आज पिंपळखुटे
आता जाताना कुठल्या मार्गे जाता तुम्ही?
आता भेंड, अं,
गावामध्ये गहिनीनाथ
जाताना आरण मेंढापूर मार्गे मधून
आंबड भेंड.
गडावरची दिंडी आपल्या
चालतंय मग.
चालतंय,
पिंपळखुटे
भेटू नक्की पुढच्या वर्षी परत माऊली.
ओके, धन्यवाद. येतो परत पुढच्या वेळेस.
विठ्ठल महाराजांची दिंडी
ये,
आपलं चॅनल पण भारी आहे.
आज पिंपळखुटे गावामध्ये आलेले आहे. त्या दिंडीचं आप.
चला, येतो.
हो का, पाणी इकडे टँकर मध्ये. हा, इकडे जेवण चालू आहे ती, इकडे औषध उपचार चालू आहे. दोन मिनिटं राहिले होय. वारकरी आनंद घेतो तिथं.
ए, साईडला सर थोडं.
गोपाळपुरात जन्म दळंदाळी, गोपाळपुरात जन्म दळंदाळी, लय बुक्याचा प्रसाद घेऊ, नामदेवाचे दर्शन घेऊ, नामदेवाचे दर्शन घेऊ, नामदेवाचे दर्शन घेऊ.
पात्र विकत घ्यावं लागतं, पात्र सगळे संपले, इथे भेटतंय.
न्यू इंग्लिश स्कूल पिंपळखुटे प्रशालेच्या वतीनं, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळखुटेच्या वतीनं आणि ग्रामपंचायत पिंपळखुटेच्या वतीनं, विविध कार्यकारी सेवा सोसायटी पिंपळखुटेच्या वतीनं आणि त्याचबरोबर गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, पिंपळखुटेच्या सर्व भाविक भक्तांच्या वतीनं मी या ठिकाणी आलेल्या सर्व दिंडीतल्या वारकऱ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. आज आपल्या या नरसिंह नगरीमध्ये गहिनीनाथ गडावरची विठ्ठल महाराजांची दिंडी सोहळा या ठिकाणी आनंदाच्या आणि भक्तिमय भावाच्या वातावरणामध्ये पार पडत आहे आणि या आनंदी सोहळ्याला गावकऱ्यांची अन्नदानाची सेवा अतिशय प्रेरणादायी आहे. चला, शाळेचे विद्यार्थी बाहेर गेले असतील त्यांनी आत या, पाट्या उचला, वाढायला सुरुवात करा.
हमारे भैया ने और जरांगे पाटिल के नाम पर एक शेर किए.
चला मित्रांनो, आमच्या गावात दिंडी आलती. आता दिंडीचं जेवण झालं, सगळे वारकरी जेवण झाले ती. आता गावातली माणसं जेवाय बसली हे बघा इकडे सगळे. आणि पुन्हा घाण बी सगळी काढावं लागते पतवळ्या ही.
ती काढते, ती गाव देते लोक.
हा, आणि जेवण झालंय सगळं. आता आमचं बी जेवण झालंय, कोण कोण जेवायचं राहिले. तर आमच्या गावातला दिंडी सोहळा कसा वाटला नक्की सांगा. कसा वाटला मावशी तुम्हाला?
बोलायचं काम नाही.
काय का नाही मस्त जेवण फिवण कसं होतं आहे का नाही?
नरहरीची कृपा.
नरहरीची कृपा. तर चला मग आमचा चॅनल गहिनीनाथ महाराजांची दिंडी आलती, वामन भाऊ महाराजाची गहिनीनाथ गडावून. तर कशी वाटली आमच्या गावखऱ्याने केलेली,
ए दिलपा, ए दिलपा,
गावखरे मंडळीनं केलेली सेवा? सकाळपासून सगळी लहान मुलं शाळेतली पण राबते ती, सगळं शिक्षक लोक आले ती, सगळी लोक हे राबते ती, सगळ्यांचं हे झालंय. धावपळ उठली या.
आणि सांग की किती पंधरा लाख म्हणून.
नाही नाही एक लाख होती म्हणते ती.
ए वर आहे
हा लय मग एवढी माणसं आहेत, एक लाख होती. तर एवढ्या माणसाचं आम्ही जेवणाची सुविधा केली. तर चला मित्रांनो,
सगळ्या सगळ्या हे लोकांचे, गाव लोकांचे.
चला मित्रांनो भेटू पुढच्या वेळेमध्ये. ए हो का इकडे बघ, इकडे बघ.
ए.
हो का ही नवरी बाई कुठं दिलंय का बाई तुला सांग की कुठं दिलंय गावाचं नाव?
चला मित्रांनो, आमची गावातली दिंडी गेली जेवण करून आता. हा नाही, थोडा थोडा काढला दिंडीचा. दिंडी गेली जेवून, आता आम्ही पण जेवण झाली आणि प्रवचन पण संपले. आता प्रवचन चालू होतं. मग आमच्या गावातल्या लोकांनी आणि गहिनीनाथ बाबांची दिंडी कशी वाटली वामनभाऊ महाराजाची नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि कुठनं कुठनं बघितली आणि आपली जर फॅमिली बरेच जण भेटले ती मला दिंडीत आणि कोणी कोणी व्हिडिओ बघितला आहे दिंडीतले आणि ते पण सांगा मला. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.